छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी सुरतेवरती छापा टाकून लुटले, हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. पण छत्रपती संभाजी महाराजांनी सुरतेसारखा छापा टाकून burhanpur लुटले हे फार कमी जण जाणतात. स्वराज्याचे धाकले धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या कर्तृत्वाने आणि पराक्रमाने शत्रूला स्वराज्याकडे वाकडी नजर करून बघायला देखील भीती वाटू लागली होती. राज्याभिषेकानंतर शंभूराजेंनी लगेचच बुरहानपूरची लूट केली आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती काय करू शकतात याचा ट्रेलर मुघलांना दाखवला होता. शंभूराजांनी आपल्या राज्याभिषेकानंतर फक्त पंधरा दिवसातच मुघलांचा बालेकिल्ला असलेला त्यावेळेचा खडकी आणि आत्ताच्या औरंगाबाद शहरावर देखील हल्लाच केला होता. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीचा दिवस संभाजी महाराज स्वराज्याचे छत्रपती झाले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर दुसऱ्याच वर्षी स्वराज्याची धुरा छत्रपती संभाजीराजांकडे आली आणि त्यांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकानंतर लगेचच शंभूराजांनी मुघलांवरती स्वाऱ्या करायला सुरुवात केली. सोळा जानेवारीला राज्याभिषेक झाला आणि एकतीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी त्यांनी मुघलांचं दक्षिणेतील प्रवेशद्वार आणि सुरतेसारखंच व्यापारी केंद्र असलेल्या बुरहानपूरवरती छापा टाकला. छत्रपती शिवरायांनी मोगलांचं परदेशी व्यापारी केंद्र असलेला सुरतेवरती दोन वेळा छापा टाकून कोट्यवधींची लूट केली होती. तो सगळा पैसा त्यांनी स्वराज्यासाठी खर्च केला. त्याचसोबतच छत्रपती संभाजी महाराजांनी आपला राज्याभिषेकानंतर पंधरा दिवसातच अनपेक्षितपणे बुरहानपूरवरती छापा टाकून मुघल साम्राज्याला हादरा दिला होता. एवढेच नाही तर त्यावेळी मराठा सरदारांनी औरंगाबादवरती हल्ला करून आपल्या पराक्रमाने मुघलांना नाकीनऊ आणले होते. याच burhanpur शहराविषयी आपण सुरुवातीला थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करू. burhanpur हे एक मुघलांचे समृद्ध शहर होते. दगाबाजी आणि विश्वासघाताच्या पायावरती राहिलेले हे शहर सन सोळाशे मध्ये सुरुवातीला अकबराने जिंकून घेतले. पुढे जाऊन शहाजहान आणि aurangzeb यांचा देखील या शहरासोबत असलेला घनिष्ठ संबंध आपल्याला पाहायला मिळतो. शहाजहानची लाडकी पत्नी म्हणजेच मुमताज महल ही देखील बाळंतपणात या शहरात वारली. तिच्या मृत्यूनंतर तापी नदीच्या उत्तरेस असलेल्या आहुखानाच्या इमारतीत जवळपास सहा महिने तिचा मृतदेह ठेवण्यात आला होता. औरंगजेबाच्या दोन्ही बहिणी म्हणजेच रोशन आरा आणि मोहर आरा यांचा देखील जन्म या शहरात झालेला दिसून येतो. तसेच औरंगजेबाचे दोन्ही मुले आझम आणि मुआझम यांचा देखील जन्म या शहरात झालेला दिसून येतो. हिराबाई म्हणजे जैनाबादी महल आणि aurangzeb यांचा देखील संबंध येथेच झाला. पुढे जाऊन जैनाबादी महल या शहरात वारली. त्यामुळे औरंगजेबाचे या शहरासोबत असलेले जवळचे संबंध आपल्याला दिसून येतात. थोडक्यात मोगलांच्या दृष्टीने दक्षिणेचे द्वार असलेले हे burhanpur अत्यंत महत्त्वाचे शहर होते. असे म्हणतात की ज्याची सत्ता या burhanpur शहरावरती असायची त्याची सत्ता पूर्ण दक्षिणेवरती मानली जायची, कारण बुरहानपूरवरून संपूर्ण दक्षिणेवरती लक्ष ठेवता येत होते. आज त्याच burhanpur शहरावर शंभूराजेंनी मारलेल्या छाप्याविषयी आपण थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करू. मी आपला ऋषिकेश BolBindass या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करतो.
त्यावेळी बुऱ्हाणपुराजवळ मोठी तटबंदी होती आणि या तटबंदीच्या जवळपास आणखीन काही पुरा होत्या. त्या म्हणजेच नवापुरा, बहादूरपुरा, करणपुरा, शहाजहानपुरा, हमीदपुरा, नवाजपुरा यांसारखी एकूण सतरा पुरा या बुऱ्हाणपुराच्या जवळपास होती. बहादूरपुरा हे सर्वात श्रीमंत वस्तीचे पुरा होते. हे शहर सोने, चांदी, दागिने, उंच वस्त्र, अत्तर या सर्वांच्या व्यापाराचे प्रमुख केंद्र म्हणजेच बहादूरपुरा आणि बुऱ्हाणपुरा म्हणजे त्यावेळच्या धनाढ्य लोकांची कुबेर नगरीच होती. शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे दोन वेळेस मुघलांचे प्रमुख व्यापारी केंद्र असलेले सुरत शहर लुटले, त्याचप्रमाणे छत्रपती शंभूराजांनी देखील burhanpur लुटायची योजना आपले मामा तसेच स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्यासोबत आखली. या बुऱ्हाणपूरच्या लुटीमागे आपल्याला अनेक कारणे पाहायला मिळतात. छत्रपती संभाजीराजांचा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक झाला. त्या राज्याभिषेक सोहळ्याला पन्नास हजारांहून अधिक लोक उपस्थित होते. या सोहळ्यावर मोठ्या प्रमाणावरती खर्च करण्यात आलेला होता आणि छत्रपती संभाजीराजांना त्यांचा हा संपलेला खजिना पुन्हा भरून काढायचा होता. त्यासोबतच स्वराज्याचे झालेले इतरही नुकसान त्यांना भरून काढायची तळमळ लागली होती. मुघलांना धडा शिकवण्यासाठी छत्रपती संभाजीराजे वाटच बघत होते. त्यासोबतच रयतेवर झालेल्या अमानुष अत्याचाराचा बदला देखील त्यांना घ्यायचा होता आणि स्वराज्याची विस्कटलेली आर्थिक घडी सुद्धा त्यांना पुन्हा बसवायची होती. त्याच दरम्यान ठिणगी पेटली. burhanpur येथील हिंदू नागरिकांकडून काकरखाना जिजिया कर अमानुष पद्धतीने वसूल करत होता. त्याकरता हिंदू रयतेवरती मोठ्या प्रमाणावरती अत्याचार करत होता. याची देखील खबर शंभूराजांना लागली होती. त्यांना हा देखील वचपा काढायचा होता. मुघलांना एकदा जबरदस्त धक्का देण्याचा त्यांचा मनसुबा होता. मोगल बादशाह aurangzeb ने राजपुतान्यातील आपली मोहीम संपवली होती आणि दख्खनच्या पठारावर संपूर्ण आक्रमणाची तयारी करीत होता. छत्रपती संभाजी महाराजांना माहित होते की मराठा साम्राज्य मोठ्या प्रमाणावर मोगलांविरुद्धच्या संघर्षाकडे सरकत आहे. त्यांना मोगल बादशाह दख्खनमध्ये येण्यापूर्वीच मराठ्यांचा खजिना भरायचा होता, जेणेकरून मोगलांना चांगलाच प्रतिकार करता येईल. छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या राज्याभिषेकानंतरनं आपला पहिलाच दणदणीत विजय मिळवून प्रतिस्पर्धी aurangzeb आवरती मानसिकदृष्ट्या दडपण आणायचे होते. त्यासाठी छत्रपती संभाजीराजांनी आणि त्यांचे मामा म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने तीन दिवस मध्य प्रदेशातील burhanpur या श्रीमंत शहरावरती छापा टाकायची गुप्त योजना आखली. अशा प्रकारे शंभूराजांनी आपली पहिली मोहीम आपल्या वडिलांच्या शैलीत सुरू केली. मे सोळाशे ऐंशी रोजी बादशाह aurangzeb ने दुसऱ्यांदा मोगल सरदार खानजा, पूर्वी ज्याला बहादूर खान कोका म्हणून ओळखत असे, याला दख्खनवर सुभेदार म्हणून पाठवले होते. छत्रपती संभाजीराजांनी राज्याभिषेकानंतर लगेचच आपल्या सैन्याच्या तुकड्या गोळा केल्या आणि हा बेरार प्रांत लुटण्यासाठी निघाले.
रायगड किल्ला ते burhanpur हे अंतर जवळपास पाचशे किलोमीटरपेक्षाही जास्त होते. या शहराला जवळपास आठ हजार मुघल सैन्याचा जोरदार तटबंदी आणि पहारा होता. बुरहानपूरचा सुभेदार बहादूर खान कोकलताश हा अबुल हसन या कुतुबशाहच्या घराण्यातील एका मुलीसोबतच्या आपल्या पुतण्याच्या लग्नासाठी औरंगाबादला जात असल्याची खबर छत्रपती संभाजीराजांना मिळाली. बहादूर खानाने लग्नासाठी तीन हजार सैन्यबळ आपल्यासोबत घेतले होते. त्यामुळे बहादूर खानाचा सुभेदार म्हणजेच काकर खानाच्या नेतृत्वाखाली बुरहानपूरला जवळपास पाच हजार सैन्य उरले होते. आणि छत्रपती संभाजीराजांनी burhanpur येथील मुघलांच्या सैन्याचे आणखी विभाजन करण्याचा निर्णय घेतला. त्याच हेतूने सुरतेवरती बनावी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. burhanpur येथील मुघलांना सुरतेच्या मजबूतीकरणासाठी आपले सैन्य पाठवण्यास भाग पाडले. त्यामुळे काकरखानाजवळ दोनशे ते तीनशे तुल्यबळ असे सैन्य उरले होते. त्यावेळी सरसेनापती हंबीरराव मोहिते आपल्या पंधरा ते वीस हजार भक्कम अशा घोडदळ घेऊन बुरहानपूरच्या जवळपास असलेल्या जंगलात थांबले होते. burhanpur पासून जवळपास सत्तर मैलाच्या अंतरावर असलेल्या वराडाजवळ मराठा सैन्याने धुमाकूळ घालायला सुरुवात केली होती आणि तेथूनच अचानकपणे मराठ्यांनी बुरहानपूरवरती चाल केली. या गोष्टीचा मुघलांना जराही अंदाज नव्हता. मराठ्यांनी शहराबाहेरचे सतरा पुरे अचानकपणे वेढले. मोठ्या प्रमाणावरती छापा टाकण्यास सुरुवात केली. करणपुरातील राजपूतांना तर अगदी त्यांनी निशस्त्र करून टाकले होते. काकरखानाला या सर्वाची खबर लागली होती. काकरखानाने आपल्या नागरी सैनिकांना गोळा करून घेतले आणि मध्यरात्री मराठ्यांचे सरसेनापती म्हणजे हंबीरराव मोहितेवरती हल्ला करण्याचे ठरवले. शहराच्या वेशीतून बाहेर येताच छत्रपती संभाजीराजांनी जुन्या खंदकातून आपल्या चार हजार घोडदळांना घेऊन काकरखानावरती हल्ला केला. छत्रपती संभाजीराजांच्या सैन्याने मोगली चौक्यांचा दारुण पराभव केला. त्यानंतर छत्रपती संभाजीराजांनी दोनशे ते तीनशे सैनिकांना मुख्य शहराच्या वेशीवरती ठेवून त्यापासून फक्त तीन मैलांच्या अंतरावरती असणाऱ्या अत्यंत श्रीमंत असा पुरा म्हणजेच बहादूरपुरा शंभूराजांच्या तावडीत सापडला. बहादूरपुराचा वेढा एवढा दणकट होता की या पुऱ्यातून एक माणूस का एक पैसा देखील बाहेर जाऊ दिला नाही. या पुऱ्यातून मराठ्यांच्या सैनिकांनी सोने, चांदी, दागिने यांसारखे अनेक मौल्यवान वस्तू त्यांच्या तावडीत सापडले. छत्रपती शंभूराजांच्या सैन्याने शहरातील सर्वात श्रीमंत व्यापाऱ्यांची घरे लुटण्यास सुरुवात केली, जी की पूर्वीच हेरांनी त्यांना दाखवली होती. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे सैन्य देखील लवकरच छत्रपती शंभूराजांना येऊन मिळाले आणि एकत्रित मराठा सैन्याने शहर लुटण्यास सुरुवात केली. हंबीररावांनी हल्ल्याची बातमी पसरू नये म्हणून शहराचे मुख्य प्रवेशद्वार बंद करून ठेवले होते. मराठ्यांनी सलग तीन दिवस म्हणजेच एकतीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ते दोन फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशी या तीन दिवसात संपूर्ण शहर सपाटून लुटले होते. मराठा सैन्याने अंदाजे जवळपास दोन कोटी रुपयांचा खजिना या छाप्यातून मिळवला होता. बुरहानपूरच्या तटाला लागून असलेल्या अनेक छोट्या मोठ्या शहरांवरती देखील छापा टाकण्यात आला आणि ती शहरे आपल्या ताब्यात घेण्यात आली होती. तटाच्या बुरुजाला शिड्या लावून मराठ्यांनी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आतील मनसबदारांनी जागोजागी मोर्चेबांधणी करून विरोध करण्यास सुरुवात केली. त्यामुळे मराठा सैन्याला आतमध्ये प्रवेश करता आला नाही.
शंभूराजांच्या सैन्यांनी मोठ्या प्रमाणावरती खजिना या छाप्यातून मिळवला होता, परंतु वेळेअभावी त्यांना माघारी फिरावे लागले. माघारी जाताना त्यांनी सोबत सोने, चांदी, मौल्यवान दागिने आपल्यासोबत घेतले. तसेच काचेच्या वस्तू, भांडी, मौल्यवान वस्त्रे, मसाले हे सर्व वाहून नेणे सोपे नसल्यामुळे त्यांना ते माघारी सोडावे लागले. बुरहानपूरच्या परिसरात शंभूराजांचे मराठा सैन्य पसरल्याची बातमी हेरांमार्फत औरंगाबाद येथे लग्नासाठी गेलेला सुभेदार खान जहान बहादूर खान कोकलताशला मिळाली. त्याने आपल्यासोबत वीस हजार सैन्यासोबत ताबडतोब औरंगाबाद येथून कूच करून चार दिवसांचा रस्ता एका दिवसातच पार करून फरदापूरच्या घाटात येऊन पोहोचला. औरंगाबादपासून हे अंतर जवळपास बत्तीस कोसांचे होते. सैन्य एवढा लांबून कूच करून असल्यामुळे तसेच घोड्यांना थोडीफार विश्रांती मिळावी यामुळे तो फरदापूर येथे तीन चार प्रहर थांबला होता. मराठा सैन्याजवळ या छाप्यातील लुटीचे बरेचसे ओझे होते आणि बहादूर खान आपल्या पाठलागावरती आहे याची देखील खबर शंभूराजांना मिळालेली होती. यात चिंतेची बाब म्हणजे स्वराज्यातील किल्ले त्यांच्यापासून बरेचसे दूर होते, त्यामुळे रायगडावरती पोहोचणे त्यांच्यासाठी त्यावेळी शक्य नव्हते. त्यामुळे त्यातली त्यात मराठ्यांच्या ताब्यात असणारा सर्वात जवळचा किल्ला म्हणजे साल्हेरचा किल्ला. मराठा सैन्य चोपडा परगण्यातून, ज्याचा मुघल कागदपत्रात मुस्तफाबाद असा उल्लेख आहे, या वाटेने चाललेले होते. रायगडावर जाण्यासाठी दोन मार्ग होते. एकतर धरणगाव व चोपडा मार्गे जाणारा छोटा मार्ग, तर एरंडोल तर्फे जाणारा लांबचा मार्ग. शंभूराजांनी बहादूर खानाला चकवा देण्यासाठी आपल्या सैन्याच्या तीन तुकड्या केल्या होत्या. या सर्व परिस्थितीचा फायदा घेऊन बहादूर खानाच्या हितशत्रूंनी अशी अफवा पसरवली की शंभूराजांचे वकील खानजहास येऊन मिळाला आणि त्याने खानास मोठ्या प्रमाणावरती रक्कम चारली व तुम्ही आणखी असेच तीन चार प्रहर इथे रेंगाळा, जेणेकरून शंभूराजांना जाण्यास मार्ग मोकळा राहील अशी विनंती केली. पहिल्या मार्गावरती बहादूर खान छत्रपती शंभूराजांच्या सैन्याची वाट पाहत होता. मुल्ला काजी हैदरच्या आधिपत्याखालील असलेला हा प्रदेश छत्रपती शंभूराजांच्या पहिल्या तुकडीने दूतांच्या वेशात पार करण्यासाठी मार्ग धरला, परंतु बहादूर खानाने त्या सर्वांना अटक केली. त्यांनी खानास खात्री पटवून दिली की छत्रपती शंभूराजांनी आपल्या म्हणजेच बहादूर खानाच्या सैन्यापासून बचाव करण्यासाठी लांबचा मार्ग निवडला आहे. काही काळानंतर तीन हजार सैनिकांचा समावेश असलेली मराठा सैन्याची दुसरी तुकडी कोणत्याही लुटीशिवाय त्याच मार्गाने गेली. बहादूर खानाने त्यावेळी त्यांच्यावरती हल्ला केला नाही, कारण तो छाप्यातील सर्व खजिना सुरक्षित करण्यात व परत मिळवण्याच्या विचारात होता. हे छोटेसे सैन्य पाहून बहादूर खानाला खात्री पटली की छत्रपती शंभूराजांनी लांबचा मार्ग निवडला आहे आणि तो एरंडोलच्या मार्गे निघून गेलेले आहेत. बहादूर खानाने पहिला मार्ग सोडल्यानंतर लगेच तीन तासानंतर जवळपास उरलेले सर्व मराठा सैन्य त्यांनी धरणगाव चोपडा मार्गे नाशिकचा साल्हेर किल्ला जवळ केला आणि पुढे जाऊन रायगडाकडे गेले. या बुऱ्हाणपूरच्या छाप्याचा उल्लेख आपल्याला जयदेश कॉलनीमध्ये देखील पाहायला मिळतो. मार्गशीर्ष मासी बुऱ्हाणपूर हंबीरराव यांनी मारिला अशा आशयाची नोंद आपल्याला आढळते.
aurangzeb आच्या दरबारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला या विषयाची एक नोंद मिळते. त्यातून समजते की बुऱ्हाणपूरच्या वृत्तावरून असे समजते की शत्रुसैन्य एकत्र जमून आले. या बातमीमुळे खानजान बहादूरकडून काकर खान येथे आला. त्याने किल्ला बंद करून खबरदारी बाळगली. शत्रू करणपुरावरती तुटून पडला आणि राजपूतांना निशस्त्र केले व तीन दिवस शहरात राहून त्यांनी ते लुटले. या संदर्भात मुक्तखाब अल्लाबाब काफी खान यावरती aurangzeb आला असे लिहितो की बुऱ्हाणपूरचे प्रतिष्ठित व नामांकित व मौलवी व विद्वान मंडळी मोठ्या प्रमाणावरती घाबरलेले आहेत. मग त्यांनी बादशाकडे पत्रव्यवहार केला की काफरांचा जोर आता वाढलेला आहे, आमची आबरू संपत्ती लुटून नेली, आता शुक्रवारची नमाज देखील बंद पडेल याच्यात काही आश्चर्य नसावे. त्यावर बादशाह aurangzeb लालबुंद होऊन म्हणाला की मराठ्यांचा बिमोड करण्यासाठी मी स्वतः दख्खनमध्ये येत आहे. aurangzeb आने खानजाची जी मनसब वाढवली होती ती त्याने रद्द केली व त्याची बुऱ्हाणपूरच्या सुभेदार पदावरून उचलबांगडी करण्यात आली. याच दरम्यान शहजादा अकबराचे त्याच्या बापाच्या विरोधात म्हणजेच aurangzeb आच्या विरोधात बंड सुरू होते. aurangzeb आला एकदा उत्तर देताना तो लिहितो की दक्षिण प्रांताची अशीच दुर्दशा झाली आहे. वास्तविक पाहता हा विस्तीर्ण दक्षिण प्रदेश म्हणजे भूतलावरील स्वर्गच होय आणि burhanpur म्हणजे या विश्वरूपी सुंदरीच्या गालावरील तीळ होय, पण ते शहर आज उद्ध्वस्त होऊन गेलेले आहे. थोडक्यात सांगायचेच झाले तर शंभूराजांनी aurangzeb आला व बुऱ्हाणपुराला सपाटून लोळावून लावले होते. मुघलांची शान असलेले असे श्रीमंत burhanpur लुटून शंभूराजांनी aurangzeb आला जणू आव्हानच दिलेले होते. त्यामुळे aurangzeb आला सोळाशे ब्याऐंशी मध्ये आपल्या बलाढ्य सैन्यासोबत महाराष्ट्रात येण्यास भाग पाडलेले होते. त्यानंतरचा काळ मराठा साम्राज्यासाठी आणि शंभूराजांसाठी खऱ्या अर्थाने कठीण काळ होता. पुढे जाऊन जवळपास पंचवीस वर्ष मराठ्यांनी aurangzeb आला तगडा लढा दिला. शंभूराजांच्या बलिदानाने स्वराज्यातील गवताला देखील भाले फुटले होते. शंभूराजांनी सुरू केलेले रणसंग्राम aurangzeb आला महाराष्ट्रातच मुठमाती देऊन गेले. त्यामुळे राज्याभिषेकानंतर लगेच सुरू केलेली ही बुऱ्हाणपूरची मोहीम या सर्व घटनांची सुरुवात ठरली असेही म्हणता येईल. शंभूराजांची रणनीती, गनिमी काव्यांनी आणि पराक्रमांनी मोगलांना नेहमीच विचार करण्यास भाग पाडले होते. शंभूराजांचे स्थान हे इतिहासात नेहमीच ध्रुव ताऱ्यासारखे आहे. अशा या महापराक्रमी तेजमय शंभूराजांना मानाचा मुजरा व जय शिवराय, जय शंभूराजे.